नमस्कार शेतकरी मित्रांनो, शनिवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी लोकसभा निवडणुकीनंतरच्या अंतरिम अर्थसंकल्पानंतरचा पहिला केंद्रीय अर्थसंकल्प अर्थात बजेट सादर केलं गेलं. नोकरदार वर्गासाठी बारा लाखापर्यंत करदायित्व शिथिल केलं असलं तरी आपल्यासाठी कृषी क्षेत्रात काय घोषणा झाल्या हे बघणं महत्त्वाचं ठरेल. नमस्कार, मी सिद्धार्थ तुमचं आपल्या सर्वांच्या Utkrishi यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. बजेटपूर्वी शेती तज्ज्ञांच्या बजेटकडून काय अपेक्षा होत्या त्या थोडक्यात बघूयात. आज देशात शेतकरी हा असा घटक आहे ज्याचे उत्पन्न अशाश्वत आहे. कृषी उत्पन्नात शिकार किंवा भिकार अशी अवस्था असताना सरकारने शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्न मिळावं यासाठी तरतूद करावी अशी अपेक्षा सर्व शेतकऱ्यांनी व्यक्त केली होती. याशिवाय संघटित शेतीसाठी सुद्धा निधी मिळावा, एम एस पीमध्ये असणाऱ्या पिकांची संख्या तेवीस वरून वाढवावी आणि महत्त्वाचं म्हणजे संकटात सापडलेल्या कापूस उत्पादकांसाठी सुद्धा भरीव तरतुदी कराव्यात अशा अपेक्षा कृषी क्षेत्रातून व्यक्त होत होत्या. दरम्यान केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कृषी क्षेत्राचं बजेट सांगताना केंद्र सरकारचं शेतीला नेहमीच पहिलं प्राधान्य आहे असं सांगत शेती क्षेत्रासाठी एक पॉईंट अडतीस लाख कोटी निधी दिला जाईल अशी घोषणा केली. यात शेती क्षेत्रासाठी प्रमुख सहा घोषणा करण्यात आल्या. यातली कापूस उत्पादकांसाठीची घोषणा लक्ष वेधून घेणारी ठरली. आज देशातले कापूस उत्पादक शेतकरी कापसाचा कमी भाव आणि कमी उत्पादकता अशा दुहेरी संकटांनी अडचणीत सापडले आहेत आणि त्याकरताच कापूस उत्पादकांना दिलासा मिळावा याकरता पुढील पाच वर्षांसाठी मिशन फॉर कॉटन प्रोडक्टिव्हिटी अर्थात कापूस उत्पादकता मिशनची स्थापना करण्यात येईल अशी घोषणा करण्यात आलेली आहे. त्याअंतर्गत शेतकऱ्यांना कापूस उत्पादन वाढावे याकरता नवनवीन व अद्ययावत तंत्रज्ञान पुरवले जाणार असून जास्तीत जास्त लांब धागा निर्माण करणाऱ्या कापसाचे वाण शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येतील अशी घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. या योजनेसाठी बजेटमध्ये पाचशे कोटींची तरतूद करण्यात आली असली तरी याकरता प्रत्यक्षात चार ते पाच हजार कोटी रुपयांची तरतूद असावी अशी मागणी केली जात होती. सोबतच या बजेटमध्ये युरिया निर्मितीच्या आत्मनिर्भरतेबद्दल सुद्धा घोषणा करण्यात आलेली असून आसामच्या नामरूप या ठिकाणी नवीन युरिया खत तयार करणारे कारखाने उभारण्यात येतील आणि या कारखान्याच्या माध्यमातून सुमारे बारा पॉईंट सात लाख क्षमतेने युरिया निर्माण केला जाईल, त्यामुळे युरियाची टंचाई भासणार नाही अशी देखील घोषणा केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. यंदा खत अनुदानावर सरकार एक पॉईंट सदुसष्ट लाख कोटी रुपये खर्च करेल असं चित्र अर्थसंकल्पानुसार दिसत आहे. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये नवीन एका योजनेची घोषणा करण्यात आलेली असून मागास भागातील शंभर जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जाणार आहे. या योजनेचे नाव पी एम कृषी धनधान्य योजना असून सुमारे एक पॉईंट सात कोटी शेतकरी या योजनेचा लाभ घेतील. या अंतर्गत धनधान्यांमध्ये उत्पादकता वाढवणे, विविध धनधान्य पिकांची लागवड करणे, तालुका स्तरावर काढणी पश्चात प्रक्रियेसाठी सुविधा निर्माण करणे, तसेच शाश्वत शेती पद्धतीचा विकास करणे, यासह सिंचन सुविधातली वाढ आणि वेगवेगळ्या मुदतीची कर्ज शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणे इत्यादी या योजनेचे प्रमुख वैशिष्ट्ये असतील.
या योजनेसाठी अर्थसंकल्पात शंभर कोटींचा निधी शंभर जिल्ह्यांसाठी प्रस्तावित करण्यात आलेला आहे. अर्थात एक जिल्ह्यासाठी एक कोटी रुपये असतील. बिहारसाठी सुद्धा कृषी क्षेत्रात मोठी घोषणा केली गेली असून बिहारमध्ये मखाना बोर्डची स्थापना करण्यात येईल. तसेच त्यासाठी शंभर कोटी रुपयांची तरतूद देखील करण्यात येईल अशी घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. मखाना मूल्यवर्धन करणे हे या बोर्डाचे प्रमुख उद्दिष्ट असेल असे सांगण्यात आलेले आहे. सोबतच बिहारमध्ये अन्न प्रक्रिया उद्योगांसाठी सुद्धा मोठी तरतूद करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त दरवर्षीप्रमाणेच किसान क्रेडिट कार्डसाठी सुद्धा या बजेटमध्ये घोषणा करण्यात आलेली असून सात पॉईंट सात कोटी पशुपालक व मत्स्यपालक शेतकऱ्यांना लाभ मिळवता यावा याकरता किसान क्रेडिट कार्डची सवलत व्याज मर्यादा तीन लाखांवरून पाच लाखांपर्यंत करण्यात आलेली आहे. यामुळे नियमित कर्ज भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांना पाच लाखांपर्यंत व्याजदर सवलत मिळवता येणार आहे. फळे आणि भाजीपाला क्षेत्रासाठी ही तरतूद केली गेली असून पाचशे कोटींचा निधी या योजनेसाठी देण्यात आलेला आहे, ज्या अंतर्गत संपूर्ण पुरवठा साखळी अर्थात सप्लाय चेन सुधारण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. शिवाय उत्पादन वाढीसाठी खरीप दोन हजार चोवीस नंतर वितरित केले गेलेले शंभर नवीन वाहन शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी राष्ट्रीय जास्त उत्पन्न बियाणं मिशन सुरू केले गेले असून त्याकरता शंभर कोटींची तरतूद केली गेली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर सादर केल्या गेलेल्या अंतरिम अर्थसंकल्पात घोषणा केल्या गेलेल्या कडधान्य आत्मनिर्भरतेचा मुद्दा सुद्धा या अर्थसंकल्पात उल्लेख करण्यात आलेला असून त्याकरता एक हजार कोटी रुपयांची तरतूद करतानाच त्याची मुदतही दोन हजार एकतीस बत्तीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत कडधान्य उत्पन्न वाढीवर भर दिला जाईल आणि शेतकऱ्यांनी पिकवलेले कडधान्य नाफेड व एन सी एफ मार्फत खरेदी केले जाईल अशी घोषणा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला केंद्रीय अर्थसंकल्पातून काय अपेक्षा होती आणि ती पूर्ण झाली का? शेती क्षेत्रासाठी देण्यात आलेला निधी हा पुरेसा आहे का? शिवाय या बजेटमुळे शेतकऱ्यांना वर्षभरात फायदा होईल की नाही याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये वाचायला नक्कीच आवडतील. तसंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तर करालच, पण तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.